नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. माझ्या चॅनलवर तुम्ही हेल्थ इन्शुरन्स रिलेटेड सगळे व्हिडिओ पाहिले असतील किंवा पाहिले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये जसं तुमचं आरोग्य खूप महत्त्वाचं असतं तसंच हेल्थ इन्शुरन्सही तितकाच महत्त्वाचा. सुरुवातीच्या काळाला किंवा जुन्या काळामध्ये हेल्थ इन्शुरन्स घेणं किंवा पाहिजे असं काही नव्हतंच, कारण ते शरीरही चांगलं होतं त्यावेळेस, खाणंपिणं चांगलं होतं, ज्या काही राहणीमानाच्या गोष्टी आहे, लाईफस्टाईल आहे, त्या अगदी सुंदर आणि सुटसुटीत होत्या. परंतु आत्ता ह्या काळामध्ये हेल्थ इन्शुरन्स घेणं खूप गरजेचं झालं आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं आपल्या मराठी भाषिकांना किंवा त्यांना समजतं मराठी, परंतु त्यांना हेल्थ इन्शुरन्सबद्दल माहिती हवी असते, परंतु बऱ्यापैकी लँग्वेज बॅरियर असल्यामुळे ती माहिती त्यांच्यापर्यंत पोचली नाही जात. म्हणून मी माझ्या चॅनलमार्फत मराठी भाषेमध्ये तुम्हाला अगदी तुम्हाला सोपं सुटसुटीत हेल्थ इन्शुरन्सबद्दलची सर्व माहिती अवेलेबल आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर भेट देऊ शकता आणि तुम्हाला जो टॉपिक हवा आहे त्याबद्दल व्हिडिओ पाहू शकता. शेवटपर्यंत साथ द्या. तर मंडळी, आजचा टॉपिक आहे, तुम्ही एखादी पॉलिसी घेतली आहे, हेल्थ इन्शुरन्स घेतलेला आहे, समजा तुम्ही केअर हेल्थ इन्शुरन्स घेतला आहे, HDFC health insurance घेतला आहे, कुठलाही हेल्थ इन्शुरन्स असू दे, तुम्हाला हॉस्पिटलाइज व्हायचं आहे आणि तुम्ही चेक केलेलं नाही आहे की ती पॉलिसी त्या हॉस्पिटलमध्ये कॅशलेस बेनिफिट देते का, हे तुम्ही चेक नाही केलेलं. पण एमर्जन्सी तुम्हाला त्या हॉस्पिटलमध्ये जावं लागलं आहे ट्रीटमेंट घेण्यासाठी आणि त्यावेळेस तुम्हाला समजलं की बापरे, आता कॅशलेस होणार नाही आहे, कारण ते तुमच्या पॉलिसीमध्ये कॅशलेस बेनिफिट देत नाही आहे. कदाचित त्या पॉलिसीचं जे काही तुमचं कार्ड आहे ते इन्शुरन्स कंपनीसोबत टायअप नाही आहे, हॉस्पिटल इन्शुरन्स कंपनीसोबत टायअप नाही आहे, त्याच्यामुळे त्यामध्ये त्याला नॉन नेटवर्क असं म्हणतात. मग तुम्हाला प्रश्न पडतो, अरे आता काय करायचं, कॅशलेस फॅसिलिटी नाही आहे. मग तुम्हाला खूप प्रश्न पडतो की बापरे, आता कॅश अरेंज करावं लागेल, पैसे अरेंज करावे लागतील, जी काही ट्रीटमेंट घ्यायची ती पूर्ण कॅशलेस नाही होणार आहे, reimbursement करायची. आता reimbursement म्हणजे काय शॉर्टमध्ये सांगते. ह्याचे छोटे छोटे व्हिडिओ मी तुम्हाला शॉर्टमध्ये दिले आहेत, ते तुम्ही नक्की पहा. पण आता जो माझा टॉपिक आहे reimbursementचा फॉर्म कसा भरायचा, त्यामध्ये तुम्हाला मी आज सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहे. बऱ्याच वेळा क्लायंटचा किंवा तुमचा खूप गोंधळ होतो की बाबा reimbursementचा फॉर्म कसा भरायचा किंवा आता मी कोणाची हेल्प घ्यावी, हॉस्पिटलवाले हेल्प करतील का, फॉर्म भरणं हे आपल्याला किचकटच वाटतं, बरोबर ना? पण टेन्शन घेऊ नका, माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला आज मी सगळं शिकवणार आहे की reimbursementचा फॉर्म कसा भरायचा. ठीक आहे, चला तर मग.
कसं आहे ना मंडळी, रिम्बर्समेंटच्या फॉर्ममध्ये दोन पार्ट असतात. त्याच्यामध्ये पार्ट ए हा तुमचा असतो. आता सुरुवातीला तुम्हाला पॉलिसी नंबर टाकावा लागतो, जो तुमच्या हेल्थ कार्डवर असतो किंवा तुमच्या पॉलिसी पेपरमध्ये पॉलिसी नंबर असतो. पॉलिसी नंबर टाकावा लागतो, कंपनीचं नाव, TPAचं नाव, तुमचं पूर्ण नाव टाकावं लागतं. त्याचबरोबर तुमचा ॲड्रेस टाकावा लागतो, जो तुम्ही रेसिडेन्शियल कुठे राहता तो ॲड्रेस टाकावा लागतो. त्याचबरोबर तुम्हाला सांगते की जो तुम्ही हेल्थ इन्शुरन्स घेतला आहे त्याची कोणती कंपनी आहे, त्याचं सम इन्शुर्ड कोणता आहे, त्या आणि हॉस्पिटलमध्ये जे काही तुम्ही ट्रीटमेंट घेतली आहे त्याचं डेट ऑफ ॲडमिशन कोणतं आहे. त्याच्यानंतर येतं डिटेल्स इन्शुर्ड पर्सन हॉस्पिटल. आता त्याच्यामध्ये जर मेन पॉलिसी होल्डर असेल तर ते वरचे डिटेल्स वरती येतात, तुमचे डिटेल्स वरती येतात. समजा तुमची वाईफ ॲडमिट असेल तर तिचे डिटेल्स पेशंटमध्ये येतात, मेन पॉलिसी होल्डरचे डिटेल्स वरती येतात. ठीक आहे. दुसरा पार्ट जो आहे म्हणजे पार्ट एमधला डिटेल ऑफ इन्शुरन्स हिस्ट्री, त्याच्यामध्ये पेशंटचं नाव लिहावं लागतं की बाबा पेशंटचं नाव काय आहे, त्याचं जे काही जेंडर आहे किंवा क्वालिफिकेशन काय आहे, ॲड्रेस काय आहे, फोन नंबर. आता हे झालं फॉर्मच्या बाबतीत. पार्ट ए पार्ट बी तर तुम्ही भरला आहे, पण तुम्हाला त्या फॉर्मसोबत कोणते कोणते डॉक्युमेंट पाठवायचे आहेत बरं, जे काय तुमचं फायनल बिल आहे ते. आता सिम्पल सांगू का तुम्हाला, फायनल बिलामध्ये ज्या ज्या गोष्टी ॲड ऑन केलेल्या आहेत ते सगळे ओरिजिनल डिटेल्स त्याला सपोर्टिव्ह डॉक्युमेंट म्हणून लावायचे असतात. लॅब कोणती केली त्याची लॅब रिपोर्ट, लॅबचं बिल, जर समजा एक्सरे केला असेल एक्सरेची फिल्म असते, एक्सरेचा रिपोर्ट असतो. जर तुम्ही बाहेरून काय मेडिसिन आणले असतील, मेडिकलचं बिल काय आहे ते मेडिकलचं बिल तुम्हाला जोडावं लागतं. त्याचबरोबर डिस्चार्ज समरी, डिस्चार्ज समरीवरती प्रॉपर हॉस्पिटलचा स्टॅम्प आहे का, डॉक्टरांचा स्टॅम्प आहे का, तो पाहणं पण गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला सिम्पल सांगते, एक छानशी एक्सेल शीट करायची किंवा एखाद्या पेजवर तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे त्याची एक लिस्ट बनवायची. सगळ्यात आधी फायनल बिल, लॅबचे रिपोर्ट, लॅबचं बिल, डिस्चार्ज समरी, मेडिकलचं बिल, मेडिकलचं जे काही प्रिस्क्रिप्शन आहे ते, बाहेरून जर तुम्ही काही कन्सल्ट केला असेल, MRI केला असेल, CT scan केला असेल, कोणतीही सर्व्हिस घेतली असेल जी तुम्हाला reimbursement करायची आहे, त्यातून पैसे काढून आणायचे, तर ती सर्व्हिसचं रिपोर्ट, प्रिस्क्रिप्शन, त्या रिलेटेड सगळे डॉक्युमेंट तुम्हाला जोडावे लागतात. ठीक आहे. आणि ते सगळे डिटेल्स तुम्हाला त्या त्या पोर्टलवर अपलोड करावे लागतात किंवा एक रिम्बर्समेंटचा ॲड्रेस असतो तर तो तुम्ही सुरुवातीलाच ज्यावेळेस तुम्ही हॉस्पिटलमध्ये येता त्यावेळेस मात्र एक क्लेम इंटिमेशन नंबर असतो, तिकडे तुम्हाला क्लेम इंटिमेट करावा लागतो. तुमची जी काही टोल फ्री नंबर आहे तुमच्या पॉलिसीचा, तिकडे जाऊन त्यांना सांगावं लागतं आम्ही या या हॉस्पिटलमध्ये गेलेलो आहोत, तिकडे ट्रीटमेंट चालू आहे, तो क्लेम इंटिमेशन, तो नंबर किंवा त्याची प्रिंटआउट जरी तुम्ही त्याला ॲड ऑन केली तर तो खूप सोपं जातं. आणि तुमचे जे काय बँकेचे डिटेल्स आहे ते पण तुम्ही ॲड ऑन करा आणि तुम्हाला त्या ॲड्रेसवरती पाठवायचे डॉक्युमेंट एकदा जमले की तो ॲड्रेससुद्धा कन्फर्म करा की ह्याच ॲड्रेसवर मी पाठवू का, हे तुमच्या लक्षात आलं की मग झालं, मग ते सगळे डिटेल्स तुम्ही पाठवत जा. आणि मग एक प्रत्येक इन्शुरन्स कंपनीचं कसं आहे, पेमेंटचा क्रायटेरिया वेगळा असतो. कुणी 15 दिवसात पेमेंट करतं, कुणी 10 दिवसात, कुणी 45 दिवसामध्ये, पण शक्यतो 1 महिना तर लागतोच. त्यामुळे तुम्ही तुमचे डिटेल्स व्यवस्थित प्रॉपर असेल तर क्वेरी येत नाही. आता क्वेरी म्हणजे काय? क्वेरी म्हणजे ही अशी गोष्ट आहे की ती तुम्ही जर डिटेल्स प्रॉपर पाठवले तर ते तुमच्या प्रत्येक कागदपत्रात व्हेरीफाय करून त्यांना जर काय अडचण असेल, तुम्ही डिस्चार्ज समरी नाही पाठवली समजा किंवा प्रॉपर बिल नाही पाठवलं तर ते तुम्हाला क्वेरी करतात की हे हे डॉक्युमेंट आम्हाला पुन्हा पुन्हा पाठवा. मग परत तुम्हाला वेळ द्यावा लागतो त्यासाठी. म्हणून पाठवतानाच डॉक्युमेंट तुम्ही प्रॉपर पाठवा, म्हणजे तुमची फाईल व्यवस्थित सेटल होते, क्लेम व्यवस्थित सेटल होतो. ठीक आहे, चला तर मग आजच्या व्हिडिओमार्फत तुम्हाला मी सांगितलं reimbursement form कसा भरायचा, त्याची प्रोसिजर काय आहे, कार्यपद्धती काय आहे आणि तुम्ही त्यानुसार तुमचे जे काही रिम्बर्समेंटचं काम आहे ते नक्कीच करा. ठीक आहे, चला तर मग खूप खूप धन्यवाद शेवटपर्यंत साथ दिली. त्याचबरोबर मी माझा एक ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केलेला आहे. तुमच्या हॉस्पिटलमध्ये जर कॅशलेस डिपार्टमेंटची काही रिक्वायरमेंट असेल, कॅशलेसचं काम कसं असतं, TPAचं काम कसं असतं हे तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही मला नक्कीच अप्रोच करू शकता. मला इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही म्हणजे अप्रोच करू शकता, त्याचबरोबर तुम्ही ईमेलसुद्धा करू शकता. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला वेगळे काही व्हिडिओ हवे असतील, तुम्हाला वेगळा टॉपिक हवा असेल, कॅशलेस reimbursement संबंधित तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला नक्कीच अप्रोच करा. धन्यवाद.